Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
शहादा शहरातील रस्त्यांची दुरवस्था, नागरिक संतप्त, प्रशासनाचे दुर्लक्ष. शहादा शहरातील कुकडेल परिसरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून याकडे स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. रस्त्यांच्या या दयनीय अवस्थेमुळे येथील लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून प्रशासन आणि नगरपालिका मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कुकडेल परिसरातील रस्त्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीकडे कोणाचेही लक्ष नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन केवळ बघत बसले आहे. नगरपालिकेचा नाकर्तेपणा आता स्पष्टपणे दिसत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे अपघातांचे प्रमाणही वाढले असून येथील रहिवाशांचा संयम आता सुटत चालला आहे. शहादा शहरातील ही परिस्थिती सुधारण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचलली जात नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आमच्या शहराला कोणीच वाली नाही, अशी खंत अनेकांनी व्यक्त केली. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून ठोस उपाययोजनांची अपेक्षा असताना त्यांच्या उदासीन वृत्तीमुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.